मित्रांनो, आजच्या गोजुबावीच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरलाय घोटचा सर्जा आणि बकासूर आणि बब्या आणि सर्जा. अं, तर आपले छोटा सर्जेचे मालक आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार, काय आनंद आहे आजचं?
नमस्कार. आजचा आनंद न गगनात मावण्यासारखा आहे.
बर, अं, कसं नियोजन झालेलं आजच्या मैदानाचं की बाबा बकासूरची आणि छोट्या सर्जेची गाडी पळवावी?
आजचा आमचे दोन्ही भाऊ आहेत, अरुण आणि जगदीश, काही नियोजन केलं होतं.
बर बर.
त्यांनी मला सांगितलं दादा आपल्याला गाडी पळवायची आहे, तर त्या हिशोबाप्रमाणे आम्ही आज आलो, म्हणजे कालच आलो आणि आज मैदानाला आलो.
अं, गट सेमी पेक्षा फायनलला जास्त स्पीड लागलं आणि एक प्रकारचं अं, मनामध्ये उत्सुकता होती का की बाबा सर्व नामांकित नंदी आहेत आणि आपला वासरू त्यात पळते, काय सांगाल?
फायनलला मजा आली, जास्त स्पीड लागली.
कारण वासरू अक्षरशः चोवीस महिन्याचं आहे फक्त.
विषय असा झाला की मेन गोष्ट म्हणजे सेमीलाच आम्हाला सगळ्या टॉपच्या गाड्या लागल्या होत्या.
बर.
त्या टायमालाच आम्हाला थोडीशी शंका होती की काय होतंय ते, पण सेमी पण आम्ही व्यवस्थित पास केली.
बर. हा.
त्यानंतर आता फायनलला पण तुम्ही बघितलं स्वतः, आम्ही फायनल पण सुंदर पास केली.
बर. अं, काय इतिहास काय आहे ह्याचा, म्हणजे कुठून घेतलेला ह्याला, कसं काय?
हा ऑलरेडी आम्ही दर्जाईमधून घेतलेला आहे.
बर.
आमचेच मित्र आहेत विजय पाटोळे, त्यांच्याकडनं आम्ही त्यांच्याकडनं घेतला आणि ही स्वतः आमचा जो मोठा सर्जा आहे त्याचीच पैदास आहे.
बर. बर. बर बर. प्रकारे घरचेच अं, जे तुमचा मोठा सर्जा होता, बरचसं नाव केलं बिनजोडला त्यानं आणि त्याची पैदास अं, ब- बऱ्यापैकी गुण त्याचे उतरलेत का ह्याच्यामध्ये?
हम्म हम्म सगळे गुण त्याच्यात होतात.
बर बर.
त्याला पण अंगाला गाडी लागलेली सण होत नाही.
आज आठवण झाली का मोठ्या सर्जेची?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के आज आठवण झाली असेल की बाबा अं, आपलं वासरू एवढं पळालंय. अं, बिनजोडला पळवलंय तुम्ही या वासराला. अं, बिनजोड किती झालेत आतापर्यंत?
हो, बिनजोडला पळवलं. बरेच बिनजोड झाले मुंबईचे आमचे.
बर बर. किती गुलाल घेतलेत बिनजोडचे तरी आता?
एक दोन गुलाल फक्त पडले होते आमचे, बाकी नाही, सर्व गुलाल होतो आम्ही.
बर, बाकी सर्व. आणि मी असं ऐकलं की सर्व अं, बिनजोडला नामांकित नंदींसोबत पळालेला आहे.
हो हो हो,
कुठल्या कुठल्या नंदींसोबत पळाला, कसं काय?
मथुर बरोबर पळाला, पक्षाबरोबर पळाला, सगळे जेवढे नामांकित होते मुंबईचे तेवढ्या सगळ्यांबरोबर पळाला.
बर बर. मैदान सकाळपासून कशा पद्धतीने झालं आयोजन?
अति सुंदर आयोजन तर एकदम अति सुंदर होतं.
बर. आणि अं, दादा आता पाहताय तुम्ही मुंबईमध्ये तुमच्या इकडे भरपूर पाऊस सुरू आहे.
हो.
अक्षरशः वासराला फेरे पण नसणार आहेत, मी सांगतो. माळशिरसला तुम्ही आणलेलं, त्यानंतर फेरे पण दिले नसणार.
हो,
काय काय चाललेलं त्यावेळेस मध्ये?
नाही, माळशिरसला आणल्यानंतर आम्ही फेरा दिलाच नाही, डायला आज डायरेक्ट मैदानाला काढला तर.
बर बर. अं, आजचं वातावरण आणि प्रेम आता पाहताय वासरासमोर संपूर्ण गर्दी झाली. एक प्रकारे अं, नाव आहेच मोठ्या सर्जेचं, आता छोटा सर्जा कुठेतरी त्याच्या पावलावर पाय देतोय का?
हो, देतोय शंभर टक्के,
शंभर टक्के. आणि ही जोडी आम्हाला परत भविष्य भविष्यामध्ये पाहायला भेटेल का?
शंभर टक्के,
विषयच नाही.
शंभर टक्के.
आणि हिंद केसरी होणं स्वप्न आहे का छोटा सर्जे?
हो आहे ना, असं कसं.
आहे. अं, दादा, अं, तुमच्या मित्रांच्या वगैरे काय प्रतिक्रिया होत्या मुंबईमधले जे बैलगाडी मालक झाले काय?
आता सर्वांनी आम्हाला कॉल केले की बकासुराबरोबर चांगला पळाला, प्रत्येक जणांचे आम्ही जेवढे मोठे मोठे जेवढे आहेत, छोटे आहेत, ते प्रत्येक जण मला कॉल करतायत.
बर. बर, बबलू चाचांबद्दल काय सांगाल? फायनलला कशी गाडी चाल?
आजची सुंदर गाडी आणली,
बर, एकदम आनंदित आहात.
आनंदी, एकदम आनंदी.
हा विजय कोणाला समर्पित करायला आजचा?
हा आमच्या मोठ्या सर्जाला.
मोठा सर्जाला. आणि तुमचा ग्रुप जो आहे तो सर्जा नावाचा ग्रुप आहे तुमचा, अं, काय महत्व त्यांचं आणि ब- भरपूर त्यांची साथ असते, काय सांगाल?
हा हे बघा, बैलगाडी क्षेत्रात हा काय एकटा माणूस कुठंच काय करू शकत नाही. जेव्हा त्याला त्याच्या मित्रांची, कुटुंबाची साथ असते तेव्हाच तो काहीतरी करतो. तशी माझ्या कुटुंबाची, आमच्या मित्रांची, माझ्या भावांची, सगळ्यांची साथ आहे.
बर, त्यामुळे तुम्ही यशस्वी आहात.
आणि आम्ही आमच्या याच्यामध्ये मालक असं कोणच नाहीये, सगळे आमचे मालक, जेवढा ग्रुप आहे तेवढे आमचे मालक आहेत.
बर,
आणि आज दुसरं प्रेम म्हणजे असं की आमचे खिरणेगावचे तळोजाईमध्ये सरपंच शैलेश शेठ माळी त्यांच्या कन्याचा नेमका आज वाढदिवस आहे आणि त्या दिवशीच आज आम्ही गुलालात राहिलो.
बकास म्हणजे सर्जन एक प्रकारचं गिफ्टच दिलं म्हणावं.
गिफ्टच दिलं, कारण ते स्वतः इथं आलेले आहेत मुलीचा वाढदिवस सोडून. पण
बर, बकासूर बद्दल काय सांगाल? म्हणजे आज
बकासूर म्हणजे ते एक प्रकार देवाने दिलेली देण, ती नंदीच आहे.
बर बर आणि आज ती अ, जाणीव झाली काय? म्हणजे शंभर टक्के प्रत्येक वेळी बकासूर नाराज कधीच करत नाही.
हो, झाली झाली झाली.
फायनलची दादा अ, लढत जी होती अटीतटीची होती, कारण बब्यान सर्जा पण जबरदस्तरित्या पळत होते आणि अ, काय सांगाल त्या त्यावेळेस मनामध्ये काय चाललेल, कसं
हो, सुंदर गाडी पळत होती ते. नाही, उत्सुकता होती की आता एक ते कोणतरी नंबर जिंकणार म्हणून.
जिंकेल? बर बर, चालतंय दादा, तुम्हाला शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी. आता पुढचं नियोजन कसं असणार आहे?
आता पंधरा ऑगस्ट नियोजन आहे आमचं, बिंजोरचं नियोजन आहे.
बर बर बर, परत घाटावर येणार बैल, म्हणजे बैल इथंच कुठे असतो बैल, कसं काय दर जाईल.
त्यानंतर परत नाही, बैल इथंच असतो आमचा. हा, इथं इथं दर्जाईला असतो.
चालतंय दादा, शुभेच्छा.